या शाळेतल्या आठवणी अशा आहे की आमची अ, पहिल्यापासून म्हणजे आम्ही तर ह्या गावचेच असल्यामुळे या गावची अ, शाळा जी आमच्यासाठी एक अभिमानास्पद आहे की लोक अशी अ, बाहेरून व्हिजिट द्यायला येतात, तर आम्हाला म्हणजे एकदम ऊर असं म्हणजे एकदम अ, अभि अभिमान आमचा खूप म्हणजे गगनाला भिडेल असं ह्या आनंद
आनंद आनंद होतो.
अच्छा.
हे होतो.
म्हणजे अभिमानानं सांगतोय, अरे ही माझी शाळा आहे.
हा दिवस असतो की त्या दिवशी म्हणजे आपल्या ज्या- जे वीस आमची एकोणीसशे पंच्याण्णवची बॅच म्हणजे जवळजवळ असं तीस वर्ष झाले. तर तीस वर्षानंतर असे एका ठिकाणी एवढी मुलं एकत्र येत नाहीत. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळेजण भेटतो आणि सगळ्यांना चांगलं वाटतं आणि परत पुढच्या वर्षी आपण पुन्हा भेटू या आशेवरती परत आम्ही जातो, पुन्हा वर्ष एक राहतो व्यवस्थित आणि परत येतो भेटायला.
म्हणजे आता काही सोशल मीडिया एवढा फास्ट आहे आता की सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांशी कनेक्ट
हा हा.
ही शाळेतली झाडं जी
राहतो आपण.
आणि
सर्व आम्ही लावलेली,
आम्ही लावलेले.
अरे ही दाखव
आणि
त्यांना पाणी वगैरे आम्ही घातलंय.
रे जरा. हा हा.
आम्ही लावलेले आहेत शाळेत.
एकोणीसशे
पाणी
हे ग्राउंड पण आम्ही तयार केलेलं आहे.
होय का?
म्हणजे आता डेव्हलप झालंय, पण पहिलं आम्ही सर्व हे पूर्ण काय रे आप्पा आपण
हा विहिरीतून पाणी आणून
पाणी आणायचं,
विहिरीतून पाणी आणून
साखळी पद्धती. हँडपंप
म्हणजे
दगड टाकायचं त्यात.
होता, हँडपंपवरून पाणी आणून आम्ही सगळी झाडं
ही सर्व आम्हीच लावलेले.
म्हणजे खूप
केली.
आम्हाला
साऱ्या आठवणी.
हो.
आम्हाला आहे ना प्लॉट वाटून दिलेले. पीटीचा क्लास असायचा ना, त्या टायमाला आम्हाला ते पाणी घालायचं
अच्छा.
झाडातलं गवत काढायचं, पाणी घालायचं, हे काम होतं आमचं.
काम असायचं. आळ्या ते आळी तयार करून झाडं
आणि हे जे ग्राउंड दिसतं
झाडे वाटून
लावायची.
ना, असं
दिलेली.
हा.
लेवल नव्हते, पूर्ण असं खडकाळ होतं, दगड होते, असे दगड फोडून हे करून लेवल करून आणि हाताने, तेव्हा जेसीबी वगैरे काय नव्हते.
हा.
आम्ही हो,
म्हणजे या सगळ्या आठवणी या शाळेतल्या ना.
हा,
सर्वांनी आम्ही हे करून
हा.
आमचे सर आदराने सांगायचे, पाटील सर, तुमच्या मुलांना दाखवाल तुम्ही ही झाडं की आम्ही लावलेत म्हणून.
मग तुम्ही इथं आल्यानंतर निश्चितपणे सांग.
दाखवतो आम्ही मुलांना.
हा.
आणि आमचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही सर्व फेरफटका मारून आलो परिसरात.
हा.
हा.
एकदम मस्त हिरवळ असं, म्हणजे शाळेच्या बाजूने असा एवढा परिसर असण्याची कोणती शाळा नाही या एरियामध्ये तर.
हा हा.